नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजही मी खास तुमच्यासाठी अनबॉक्स रिव्ह्यू घेऊन आलेली आहे. पण हा अनबॉक्स रिव्ह्यू आहे हा कुठल्या शॉपिंगचा वगैरे सेलिंगचा वगैरे नाही आहे. तर हा जो ऑनलाईन रिव्ह्यू आहे किंवा जे काही प्रॉडक्ट आज मी ओपन करणार आहे ते मी ड्रीम जे काही ऑनलाईन बिझनेस करत आहे त्याचे हे पार्सल आज मला रिसीव झालेलं आहे आणि हे शॅम्पू आहेत. तर बघूया याची क्वालिटी. ग्रीन ॲपलमध्ये होते हे जे मागवले होते तेच आहे की नाही बघूया आपण. त्याआधी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला Subscribe करून बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चला तर बघूया आपण. बघू शकता तुम्ही 4 शॅम्पू आहेत हे. बघू शकता हे 4 शॅम्पू आहेत. मी खास हेअरफॉलसाठी आहे हे ग्रीन ॲपलचे आहेत, बघू शकता तुम्ही. Conditioning shampoo with jojoba oil आहे, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर आहे. एक शॅम्पू आपल्याला 400 रुपयाचा मिळतो हा शॅम्पू, पण मी एंट्री केली होती त्यामुळे मला हे 1200 रुपयामध्ये 4 शॅम्पू मिळाले आहे. सो खरंच खूप सुंदर वाटतं तर आहे आणि जास्त mlचे पण आहेत हे. 4-5 महिने तर आरामात जातील हे शॅम्पू. रिझल्ट तरी बघता येईल, कारण डिलिव्हरीनंतर खूपच केस गळतीचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. सो मी हे मागून बघितलं होतं की आता लवकरात लवकर केसांवर काहीतरी उपाय करावा यासाठी ग्रीन ॲपलचे शॅम्पू मागवले आहे. बिझनेस ID पण मी ओपन केली. सो बघूया आपण याचा रिझल्ट कसा आहे, तोही मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि आनंदी राहा. Bye bye.